किती मस्त वाटतंय ना हे दृश्य बघायला, फोटो.
तिथं मांजर कोंबड्या जातात मामी, मांजर कोंबड्या जातात, त्यांना काही भीती नाही.
हां. हां, ते मांजर कोंबड्या त्यांना कोण काय खाणार आहे. तर आम्ही चाललोय आता मच्छी आणायला आणि आम्ही तिकडून रस्त्याने नाही जाणार, तर इथून नदीतून जाणार. काल जसं त्या नदीतून आलो तसं. आणि हा आमचा टायगर आलेला आहे, हा बघा. तागुली चल, ए तागुडी चला, चल किट्या चला. आता किट्या आमच्यासोबतच असणार आहे. आम्हाला मच्छी काल घेतलेली आम्ही, पण आज पुन्हा, ए इकडे इकडे, आज पुन्हा म्हणजे मुंबईला नेण्यासाठी आहे ना. आमचे मुंबईची माणसं बोलतायत तुम्ही मच्छी खाता, आम्हाला इकडे भूक लागले. एकच
अरे वा, शेंगा आहेत ना त्या.
हे बघ, अशा शेंगा येतात भुईमुगाला. हे अजून व्यवस्थित झाल्या नाहीत, ह्याला कमी आल्यात, कवळ्यात होतील अजून 15 दिवसांनी, अजून दाणे नीट झाले नाहीत.
कवळ्यात. हा. झाल्यात नाही ना.
नाही, थोड्याच झाल्यात.
चला.
चला आता एक एक वावरामध्ये काय काय आहे ते बघूया. सगळी माती लागली, हा सगळी माती तोंडात.
हम्म.
किट्या किट्या माझ्या सोबतच आहे.
बघ ना.
मग किट्या विसरला नाही मला, बरोबर आहे तो. किट्या इकडे चाल,
चल, आम्ही इथं चाललो.
चल ए बेबी चल काम, चल काम.
चल किटू.
तो बघ कुकू कुकू करतोय. आला का?
हा
नीट उतरून या. आला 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 आला. येड्या चल इकडून, तिकडे जातोय कुठं.
ये चल. तिकडे कुठे गेला होतास?
चला किट्टू, आम्हाला रस्ता दाखव नदीचा. किट्याला माहिती आहे नदीतच चाललेत. हा बाबा उतरला कुठून, आपण कुठून जायचं? बघ तो बरोबर घेऊन चाललाय कसा.
बघ येईल मामी तो आपल्या सोबत.
ना अख्खा फाट्यापर्यंत येणार तो. य ती बघ उडी मारायला घाबरते. अरे कशी का तू एवढी पांगळे, ये ना नीट लवकर. अशी कशी, अशी कशी. आता टायगर पाहिजे होता माझा फक्त.
पळालाच असता.
पळाला आतापर्यंत तो तिकडे जाऊन उभा राहिला असता बघत, आणि परत मला न्यायला पण आला असता रिटर्न.
रिटर्न.
मग परत एवढा पळत पळत जातो, आणि त्याच्याबरोबर तो किट्ट्या पण.
रस्त्यावर गाड्या बघ किती भरून भरून चालल्यात बघ. आज रविवार आहे ना, त्यामुळे काय झालंय, गर्दी आहे गाड्यांना, म्हणून आम्ही आज गेलो नाही, कॅन्सल केलं. म्हटलं उद्या सकाळीच जाऊया, नाहीतर फुकटचं गर्दीमध्ये. बाबाच्या इथं मच्छीवाल्याच्या इथं कोण आलंय का नाही काय माहीत नाही, दिसना झालंय. हा नीट ये, नाही तर देशील चपला हातात घेऊन आले. ही बघा
किती वनवास आहे ना आपला.
ही नदी अशी ओसाड पडायला लागली आमची. पाऊस तो बघ, तो किट्या बघ पाण्यात जाऊन कसा बसलाय बघ.
हा किटू,
तो कसा थांब, बसू दे बसू दे. तो बघ त्याला गरम झालंय ना. बघा किट्या असाच दिवसभर हा पाण्यात इथं असतो हा. आणि मग भूक लागली की येतो घरी फक्त. तर बघ किती बारं बरं वाटतंय त्याला. यायचं नाही तुला? हा काय रे, चल बसतो इथं, बसतो, बस बस बस. सगळं पाणी घाण झालंय ते, सगळं चिखलानी हे झालं, सगळं चिखल गाळ आलाय झालाय सगळा. हा बघा आला आला, सगळे पाय भरून ते बघ चिखलातून, हाय सगळ्या गाळातून. त्याला कोण धुणार बिचाऱ्याला इथं, सांग बरं.
म्हणून तो काळा काळा असतो वाटत.
इथं लोक कपडे धुवत असतात. हे बघा, हे कपड्याची जागा आहे, सगळे कपडे बिपडे तिथे दिसत आहेत. हां म्हणजे एवढं पाणी ते कमी झालंय.
तिथून इथपर्यंत पाणी असतं ना.
हां ते खड्डा बघ ना केवढा मोठा आहे तिथं. एखादा जर पावसा पाण्यात गेला तर भेट. आता हे एवढं पाणी राहिलं ना, याच्यात मासे लय भेटतात बरं का, म्हणून ती लोक सगळी मासे पकडायला बसली तिथं.
अच्छा.
आलो, मासेवाला इथं नाही आहे एक. काय आहे मासे?
कोळंबी.
आणि मोठा मासा?
नाही.
कोळंब्याच आहेत ग.
कोळंबी
तिच्याकडे सहाच आहेत, ह्याच्यात पण कोळंब्याच आहेत,
आहेत.
सगळ्या कोळंब्याच आहेत. अरे बाबा,
एक आहे.
ही हाय एक वांबट.
वांब आहे. 100 रुपये पाव.
तिकडं
कोळंब्याच आहे.
कोळंब्याच. इथं पण मासा आहे. काय घ्यायचं ग? कोळंब्यात मासे नाही आहेत.
वांबट आहे, मासा आहे.
तो एवढूसा मोठा पाहिजे होता.
मोठा कुठून आणायचा आता, सापडतच नाही मोठा.
याच्यात
कोळंबी आहे.
कोळंबीच आहेत.
कोळंबी घ्या.
कशी
घ्या ना, देईन कमी करून.
बनवायचा प्रॉब्लेम आहे. बनवायचे कसे?
बनवायला त्याचं काय
फ्राय करायच्या त्या?
या काढायची
हे वरती
हा हा.
ना सगळं निघत हे निघत आहे हाताने.
इकडं पण आहे. इथं तीनच राहिलेत, संपल्यात.
कालवण करायचं
घेतल्या आम्ही कोळंबी.
आणि हे हे फेकून द्यायचं काही? हा
हे नाही, हे पण कालवण.
नाही, खेकड्याचं कसं आपण खातो तसं खेकड्याचं.
हा.
मावशीनी बघा, मावशीची आम्ही अख्खी टोपली संपवले. हा, आणि मावशी म्हणते बसून राहा इथं, तू बसलीस म्हणून माझ्या कोळंब्या संपल्या. <laughs> पण ते इथं बसून राहा अजून, बाकीच्या पण संपून जा. <laughs> आता थोड्याच राहिल्यात, जाऊ दे, जातो आता.
चला.
जाण्याचा बसा.
बसू का? ती बघ कोळंबी एक उडी मारून गेली बाहेर. ते बघ जिवंत आणले तर तिकडे बघायला कशा उड्या मारतात बघायला. याच भेटतायत सगळ्या आता, हे ना, सगळ्यांना कोळंब्याच आहेत आता सगळ्यांच्या इथं. मोठा मासाच नाही. या पण तेच घेऊन आल्या वाटतं.
नाही कपडे.
नाही कपडे आहेत, पाणी तरी आहे त्या नदीवर कपडे धुवायला.
घातलेले कपडे.
चला चाललो आम्ही आता. आम्ही आता मुंबईला जाणार उद्या, आम्ही काही येणार नाही लवकर आता.
कधी येणार मग?
आता येऊ पावसामध्ये, पावसात येऊ ते हे खायला शिंगटे आणि खेकडी.
ते खायला. हा, या.
चल बघा, हे बघा, सुप्रियाकडे पण 2 पिशवी आहेत कोळंबीची, माझ्याकडे एक पिशवी आहे. अशा आम्ही भरपूर किती ग 600 रुपयाचे घेतले ना, त्यांनी आम्हाला 500 रुपये सांगितलेले, पण मी 400 रुपये नाही 600 रुपये किलो सांगितलेले, मग मी 400 रुपये किलोनी घेतल्या. आणि 100 रुपयाचा तो मासा घेतला आपण एक,
हा काय?
वांबट बोलतात, वांबट, तो वांबट घेतला. आणि परत परत कोळंबे घेतल्या 150 रुपयाच्या अजून ना, जास्त घेतल्या, भरपूर दिल्या तरी. आता फाट्यावर जातो आणि मस्तपैकी काहीतरी ज्यूस बीस पितो.
मुंबईला चालले असते.
नाही हे गावाला तळेर आणला ना, कसे चाललेत बघ गावाला.
आपल्या मुंबईचे माणसं बसतात
नाही इथून असे जातात ते.
तो
ते बघ पाठी पण उभे आहेत. असं गावच्या साईडला असतं, म्हणजे गावाला जायसाठी ना त्यांना वाहन नसते, साधन नसते, मग अशी एखादी जीप गाडी भेटली की मग अशी सगळे एकदम कोंबून कोंबून घेऊन जातात त्यांना. ही एक गाडी निघालेली आहे, पण ह्याच्यामध्ये बैल भरलेत ते बघा, है ना, कसे बैल भरलेत, बैल घेऊन चाललेत ते. बैल घेऊन कुठे चालले असतील माहितीये का? म्हणजे कोणीतरी विकत घेतले असतील हे बैल.
असं आहे.
हा विकत घेतात ना, मग ते असं टेम्पोत भरून घेऊन जातात. 3 बैल आहेत त्याच्यात.
किती वजन असेल ते एका एका बैलाचं किती वजन असेल?
काय माहिती, आयडिया नसेल.
आयडिया नसेल. 150, 120, 130 किलो तरी त्या बैलाचं वजन असलं पाहिजे.
मी पण तोच अंदाज लावला.
म्हैसच 150 200 रुपये 200 किलोची असते. तर इथून हे बघ इथपर्यंत वाघ येतो हा पाणी पियाला.
येतो.
हा इथं खाली येतो पाणी पियाला, पाणी असल्यावर पावसाळ्यात इथून येतं ना ते बघ, इथून पाट येतो ना असा, तर इथं हां मग याच्यावरून पाणी गेलेलं एकदा बघ गेल्याच्या आदल्या वर्षी पाऊस झालेला, तर ह्याच्यावरून गेलेला पूर्ण पाणी वाहून रस्ता.
हे रस्ता भरलेला असतो. हा हा.
रात्री चांगला फेशियल केलेला, आमचा फेसच सगळा काळा झालाय आता.
काळं झालं.
ही आहे शाळा आणि इथं आले आमची वेश, या गावची वेश. आणि इथं आहे हे मंदिर, तर हे मुक्ताईचं मंदिर आहे इथं. आणि ही आहे शाळा इकडे. त्यानंतर इथे पण आहे मंदिर. तर मंदिराच्या इथं आवाज बघ कसा घुमतोय.
हम्म.
सुप्रिया हे बघ, हे बघ जयंतीला आम्ही इथं आहे ना, इथं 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 ते डीजेची गाडी होती, इथं सगळं ते लाटी काठी इथं सगळं चाललेलं.
हा हा. अच्छा, इथून जयंती जाते.
हां हां इथून अशी गेली, इथून आली अशी डीजेची गाडी आणि मग इथून गेली आणि तिथं चौकामध्ये, आणि चौकातून परत रिटर्न परत तिथं जिथून आणले तिथपर्यंत सोडतात. मज्जा येते. इथंच किती उशीर होतो. ते हे इथून आहे गावात आतमध्ये जायला रस्ता.
किती वाजेपर्यंत?
इकडे पण घरं आहेत आणि इथे पण घरं आहेत. आणि हे मारुतीचं मंदिर आहे.
किती वाजेपर्यंत होती?
हा
किती वाजेपर्यंत होती जयंती?
मग 9:30 वाजेपर्यंत रॅली आली तिकडून आमची ती मिरवणूक. तर इथून आहे आमच्या गावात म्हणजे आमच्या घराकडे जाण्याचा रस्ता.
इथून लांब आहे आपलं.
हे काय जवळ आलं आता. इथे चिंच आलीत बघ किती झाडाला
हम्म.
आलीत, काढली नाहीत वाटतं कोणी. आपल्या तिथे पण आहेत.
चिंच.
हे बघ किती चिंच आहेत झाडाला.
मच्छी वास नाही सोडणार मामी.
नाही पण करू तिचं काहीतरी आपण.